आदरणीय पी. डी. पाटील गौरव प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा आदरणीय पी. डी. पाटील महाराष्ट्र भूषण पुरस्कार आंतरराष्ट्रीय कीर्तीचे उद्योगपती, भारत फोर्ज पुणेचे अध्यक्ष पद्मभूषण बाबासाहेब कल्याणी यांना आज सन्मानपूर्वक ज्येष्ठ गांधीवादी नेते माजी आमदार उल्हासदादा पवार, माजी सहकार मंत्री व सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार यशवंतराव चव्हाण स्मृती सदन, कराड येथे प्रदान करण्यात आला.
माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलं. त्यांच्या कुटुंबियाची आमचे उल्हासदादा पवार हे तर एक साहित्यिक सुद्धा आहे. अधिकची गती मिळाली आणि देशामध्ये त्यांनी आपलं नाव उज्ज्वल फार मोठ्या प्रमाणात केलं. बाबासाहेब कल्याणी साहेबांनी ही परंपरा पुढे चालू ठेवली आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं. तिथं शहाजीराव क्षीरसागर यांनी त्यांचा परिचय करून दिलेला आहे.
ही प्रथा आम्ही जो जागवून काम करतो. धंदा नुसता नफ्यासाठी नसतो, त्याचा उपयोग आपल्या सोसायटीसाठी पाहिजे, आपल्या लोकांच्यासाठी पाहिजे आणि आपल्या देश.
किर्लोस्कर, गारवा, खूप मोठी अनेक नावं आहेत. पण त्यामध्ये मला आनंद काय वाटला की भारत फोर्ज, डॉक्टर बाबा कल्याणी पद्मभूषण जगात नंबर 1, पण आपलं गाव विसरलेलं आहे. आपण आपलं गाव विसरलेलं आहे. आपल्या गावाला विसरणारी इतकी माणसं मी पाहिली.